पाहू शकता असं किती मस्त सुरेख अगदी दोन दोन इंचावरती असा एक रुपया न खर्च करता तुम्ही पण असा गालिचा तयार करू शकता. मला अशा गालिच्याची एक ऑर्डर आलेली आहे आणि ते ताईंची मोशीवरून आलेली आहे. पाहू शकता किती मस्त प्रकारे. आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, अजिबात स्किप करू नका. मी छोट्या छोट्या हा जुन्या कपड्यापासून हा मी गालिचा तयार केलेला आहे. शेवटपर्यंत हा व्हिडिओ पहा, तुम्ही पण करू शकता. बघा किती आडवा एवढा झालेला आहे. चला बघूया आपण कसा गालिचा तयार झाला तो. चला मंडळी, आज तुम्हाला जुन्या बेडशीटचा वापर केल्यानंतर याचा गालिचा कसा तयार करायचा मी अगदी सोप्या पद्धतीत तुम्हाला दाखवणार आहे. तर ही टिकलीची साडी होती, मी पहिले बेडशीटाचं माप घेते आणि हे वेल्वेटचं बेडशीट आहे, जे गालिच्याला म्हणजे वरती लावतात ना तशा प्रकारे बेडशीट आहे आणि मस्तपैकी अशी गोधडी खूप छान होणार आहे. फक्त व्हिडिओ स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा. मी अगदी सोप्या पद्धतीत तुम्हाला सांगितलेलं आहे. आणि तुमच्याकडे असे जुने कपडे वगैरे असेल तर तुमच्याकडेही असं वेल्वेटचं बेडशीट असेल त्या प्रकारे असं तुम्हाला जर साड्या वगैरे वरती लावायला आवडत नसेल किंवा त्यामुळे असं तुम्ही काय गालिच्यासारखं बेडशीट लावून आहे ना मस्त प्रकारे गालिच्यात किंवा तयार करू शकता. बघा घरच्या घरी अगदी एक रुपयासुद्धा खर्च येणार नाही. जी काय आहे शिलाई धागा लागणार आहे तेवढाच फक्त धागाचा खर्च येणार आहे. आता मी टिकल्या वगैरे होत्या ना, टिकल्या त्याला खूप जास्त होत्या म्हणून ते कट कर म्हणजे कट करणार आहे. मी सा कट करत नाही कात्रीने, डायरेक्ट ओढून फाडते, कारण कात्रीने कट केले कमी जास्त होऊ शकतो, तिरका भाग वगैरे होऊ शकतो, म्हणून मी कात्रीने कधीच कट करत नाही. आणि असं फाडलं की सरळ जाते आणि आपल्या फाडताना पण इजी होऊन जातं. पाहू शकता अशा प्रकारे मी फाडत आहे. आता मी बेडशीटाचं माप घेत आहे, कारण बेडशीट साडीपेक्षा उंचीपेक्षा कमी असतं, उंचीलाही कमी असतं, रुंदीलाही कमी असतं, म्हणून पहिले ना मी माप घेतलं तर तेवढा एक्स्ट्रा भाग होत होता. आणि चार इंच चार पाच इंच मी शिलाईला मार्जिन ठेवते आणि तेवढा भाग कट करते. आता तेवढा कट करून घेते. आता पूर्ण आपलं कटिंग झालेलं आहे, बरोबर मापात झालेलं आहे. आता मी हातरून घेत आहे. बघा असं वेल्वेटलाच मॅचिंग अशी मी साडी घेतलेली, म्हणजे त्यांनी दिलेलीच होती तशी साडी, तसं मी त्याला मॅचिंग केलेलं आहे. त्यांच्या पहिल्या म्हणजे तीन गोदडीचे व्हिडिओ टाकलेले आहेत, इथं ही चौथी गोदडी आहे आणि ह्याच्यावरती थोडे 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 अशा प्रकारे पाणी शिंपडत आहे. माझे व्हिडिओ आवडत जर असेल लाईक करत जा, सबस्क्राईब करत जा, शेअर करत जावा. आता मी बेडशीटाचं माप घेते उंचीला की किती होते, कारण एक्स्ट्रा कधी कधी काय होतं माहिती आहे का, आपण नेहमी साडीच्या हिशोबाने हातरतो त्यावेळेस माप खूप कमी होऊन जातं, म्हणजे बेडशीट कमी होऊन जातं आणि खालचे कपडे एक्स्ट्रा होऊन जातं. पहिलं माप काढलेलं आहे. मला बेडशीटाची उंची खूप कमी वाटली म्हणून परत मी साडीचा तुकडा जॉईन केलेला आहे त्याच्यावरती, कारण उंचीला हातरलं जर कमी पडू नये म्हणून. आता अशा प्रकारे कॉटनचं पहिलं बेडशीट हातरून घेतलेलं आहे. तुमच्याकडे जर छोटे कपडे असतील तर मध्ये डायरेक्ट छोटे कपडे टाकू नका, नवीन शिवत असाल तरी. मला काय नवीन काय जुने काय मला काय तसं काही नाही, मला छोट्या कपड्यांचा म्हणलं तरी वापर करू शकतो. पण छोटे कपडे काय होतात गोळा होतात, त्यामुळे पहिलं मी कॉटनचं बेडशीट हातरत आहे. मी अगदी सोप्यातली सोपी पद्धत तुम्हाला करून दाखवते.
आणि खूप खूप मेहनतीने मी व्हिडिओ बनवते आणि शेवटपर्यंत कोणी बघ बघतच नाही, प्लीज शेवटपर्यंत बघा, कारण ह्या व्हिडिओच्या व्हिडिओ एडिटिंगला खूप वेळ जातो. कारण ह्याच्यासाठी माझे गोधड्याचे ऑर्डर म्हणजे गोधड्या शिवायचे माझ्या खूप कमी होत चालले. जिथं मी दिवसाला दोन गोधड्या शिवत होते तिथे एक एकच मी गोधडे शिवते. आणि ज्यांच्या शिवलेल्या गोधड्या आहेत ना, सुरुवातीला सांगतात की अर्जंट येत आहे गोधड्या शिवा गोधड्या शिवा, आणि मी त्यांच्या अर्जंट असल्यामुळे लवकर शिवायला घेते आणि त्यांना फोन करू करून वैताग आला की म्हणजे असं घेऊन जावा ताई घेऊन जावा तुम्हाला. आता व्हिडिओ पूर्ण मी गोधड्यांचे किती दिवसात शिवलेले आहेत, मी अगदी वर्ष दोन वर्ष झालं मी हे गोधड्या सांभाळते. पण प्लीज तुम्ही जर व्हिडिओ बघत असाल ना, तुमच्या गोधड्या असतील ना तर तुम्ही घेऊन जावा. आता अशा प्रकारे ओढणी वगैरे आहेत ना पूर्ण हातरून घेतलेले आहेत आणि साडीतला ब्लाऊज पीस होता तो पण मी हातरून घेत आहे. त्या ताईने काय काय नवीनच साड्या दिलेल्या होत्या लावायला. अशा प्रकारे कटिंगचा पहिला मी व्हिडिओ टाकलेला आहे. पहिल्या व्हिडिओमध्ये कसे कटिंग वगैरे करायचे अगदी सोप्यातली सोपी पद्धत टाकलेली. आता ती सलवार पॅन्ट आहे ती पण टाकलेली आहे आतमध्ये. आता हा पण टॉप आहे तो पण हात अशा प्रकारे हातरून घेतला आहे. आणि सुरुवातीला मोठ्या मोठ्या कपड्याचा वापर म्हणजे उपयोग करायचा जेणेकरून गोळा होता आले नाहीत, कारण ही शेवटी मी टिप मारत गो म्हणजे मशीनवरती येणार आहे शेवटी, म्हणून शेवटचा असल्यामुळे शेवटी मोठ्या मोठ्या कपड्याचा वापर घेतला. आता तो परकर आहे नवीनच होता तो पण जिथं प राहिला रिकामी जागा तिथे मी हातरलेले. हा गाऊन होता. आता त्याच्यानंतर पूर्ण बेडशीट हातरून घेतलेले आहे आणि मी साडी जॉईन केलेली आहे, कारण बेडशीटची उंची खूप कमी होती त्यामुळे थोडी साडी जॉईन करून घेतली आणि वरून परत बेडशीट हातरलेलं आहे. आणि खूप सोप्यातली सोपी मी पद्धत दाखवलेली आहे. माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. बघा पाहू शकता असं घरच्या घरी तुम्ही म्हटलं तर गालीच्यासारखं गालीच्या आपलं म्हटलं तर शिवू शकता आणि खूप दणकट होणार आहे गालीच्याचं. गालीच्या तर कापड एवढं दिवस टिकत नाही, आता खूप असं छान होणार आहे. आता ह्याच्या शिलाईचे काही व्हिडिओ तुम्हाला येणार नाहीत, गोट वगैरे मारलेले डायरेक्ट शिवलेलंच तुम्हाला दाखवते, कारण शिलाईचे पण पहिले व्हिडिओ टाकलेले आहेत त्याच्या व्हिडिओमध्ये. जर तुम्ही जर नवीन सबस्क्राईब केलेला असेल तर मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता मी त्याच्यामध्ये शिलाईचे व्हिडिओ टाकलेले आहेत. बघा असं पूर्ण प्लेन वगैरे करून घेतलेलं आहे, अजिबात गोळा झाला नाही. बघा किती छान वगैरे मस्त दिसत आहे आणि खूप छान गुबगुबीत होणार आहे. पाहू शकता अशा प्रकारे मी टाके वगैरे टाकलेले आहेत, आडवे टाके टाकले आहेत, खालून एक एक आडवा टाका टाकलेला आहे. तुम्हाला जर वाटत असेल ना तर तुम्ही उभे आडवे दोन्हीकडून पण टाके टाकू शकता. मी फक्त खालीवरती एक एक टाका टाकते आणि एवढी साईड साडी मी जॉईन करून घेतली, कारण उंचीला म्हटलं कमी होईल.
बघा आता तुम्हाला डायरेक्ट शिवलेल्याच व्हिडिओ दाखवते. पाहू शकता किती मस्त गालीचा तयार झालेला आहे. अगदी सुरेख वगैरे सुंदर असा जुन्या बेडशीटापासून मी हा गालीचा तयार केलेला आहे. आणि हे वेल्वेटचं बेडशीट होतं, पाहू शकता गोट वगैरे त्यालाच मी असा काटा पदराचा गोट मॅचिंग असा मारलेला आहे. काटा पदराच्या साडीपासून हा गोट मारलेला आहे दोन दोन इंचावरती पाहू शकता, त्यालाच मॅचिंग असा मी गोट मारलेला आहे. आणि दोन दोन इंचावरती मी बॉक्स तयार केलेले आहेत. अगदी एक रुपया न खर्च करता सुद्धा असा तुम्ही मस्त प्रकारे गालीचा तयार करू शकता. पाहू शकता उभा आडवा एवढा झालेला आहे. आणि मी ह्या जुन्या बेडशीटापासून असा गालीचा तयार केलेला आहे. अगदी वापरून झालेल्या बेडशीटापासून तयार केला आणि ह्याच्यामध्ये सर्व जुने कपडे टाकलेले आहेत आणि जुन्या कपड्यांपासून असा वापर केलेला आहे. बघा किती नक्षीदार वगैरे किती मस्त असा गालीचा तयार दिसतोय, पाहू शकता. अशा तुम्हाला जर साड्या अशा नसेल आवडत तर गोदडीला लावल्या तर तुम्ही अशा मस्त प्रकारे गालीच्याची गोदडी तयार करू शकता. बघा किती मस्त झालेले हे हे गोदडी म्हणा काय गो गालीचा म्हणा, मी तर गालीच्याच म्हणणार आहे. आता तुम्हाला काय म्हणायचं नक्की कमेंटमध्ये सांगू शकता तुम्ही. फक्त मी हे उंचीला कमी होतं म्हणून थोडंसं साडीचा मी कपडा लावलेला आहे त्या साईडला. जर त्या ताईंना नाही जर साडीचा कपडा आवडला तर मी काढून टाकेल. चला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.